पैठणीचे आमिष दाखवणे भाजप उमेदवाराला नडले. कळंबोलीतील प्रभाग 7 ते 10चे निवडणूक निर्णय अधिकारी असलेले पोलादपूर नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी विनय शिपाई यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अमर पाटील यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. रोडपाली बस 11च्या मोकळ्या जागेत भाजप उमेदवार अमर पाटील यांनी लाडक्या बहिणींचा मेळावा, खेळ पैठणीचा लकी ड्रॉ, हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. त्यातून मतदार महिलांना प्रलोभने दाखवून मत मिळवण्याचा प्रयत्न करताना आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचे निदर्शनात आल्यानंतर प्रभाग समिती निवडणूक समन्वयक विनय बाळकृष्ण शिपाई यांनी उमेदवार अमर पाटील, प्रमिला पाटील, मनाली ठाकूर, राजेंद्र शर्मा आदींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर कळंबोलीतील राजकीय वातावरण तापलेले दिसले. सहाय्यक पोलीस आयुक्त विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते पाटील, सहाय्यक महिला पोलीस निरीक्षक तृप्ती शेळके, विजय कांबळे, नितीन शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगुले आदींनी घटनास्थळी धाव घेतली.
माऊलींसाठी आणि या दोन माऊली तुमच्या वतीनं या ठिकाणी महानगरपालिकेत प्रतिनिधित्व करतील.
नमस्कार, मी प्रमिला रविनाथ पाटील, प्रभाग क्रमांक 7 मधून ब मध्ये निवडणूक लढवत आहे. माझे सहकारी मनाली अमर ठाकूर, अमर अरुण ठाकूर आणि राजेंद्र कुमार शर्मा हे माझ्याबरोबर सहकारी आहेत. हा कार्यक्रम आता बघा, मकर संक्रांती आले, आपण बायकांना सगळ्यांना वाहन देतोच. मग आमचं असं सकाळी फक्त असं झालं का कार्यक्रम करून घेऊया म्हणून आम्ही परमिशन काढली आणि महिलांना एक छोटस वाहन म्हणून आणि हळदी कुंकू करण्यासाठी सगळ्यांना एकत्र केलं आहे.